नेवासा तालुक्यातील श्री ज्ञानेश्वर महाविद्यालयाच्या ज्युनियर कॉलेजमध्ये स्नेहालय संचलित उडान प्रकल्पाद्वारे 300 विद्यार्थ्यांसाठी बालविवाह, बाल लैंगिक शोषण आणि मोबाईल दुरुपयोग यासारख्या महत्त्वाच्या विषयांवर जागरूकता सत्र आयोजित करण्यात आले. या सत्रात विद्यार्थ्यांना बालविवाहाच्या सामाजिक व मानसिक दुष्परिणामांची माहिती देण्यात आली. तसेच मोबाईलच्या अतिरेकी वापरामुळे होणाऱ्या हानिकारक परिणामांवर चर्चा करण्यात आली. कार्यक्रमाचे मार्गदर्शन स्नेहालयाच्या उडान प्रकल्पाचे व्यवस्थापक श्रीयुत प्रवीण कदम यांनी केले. त्यांनी विद्यार्थ्यांना जबाबदारीने वागण्याचे महत्त्व सांगत बालविवाह आणि लैंगिक शोषण टाळण्यासाठी कायदेशीर उपायांवर भर दिला. सूत्रसंचालन प्राध्यापक देविदास साळुंके यांनी केले, तर प्राध्यापिका राधाताई मोटे यांनी विद्यार्थ्यांना सामाजिक जबाबदारी जोपासण्याचे आवाहन केले. विद्यार्थ्यांनी या सत्राला उत्स्फूर्त प्रतिसाद देत महत्त्वपूर्ण प्रश्न विचारले, ज्यामुळे त्यांचा गैरसमज दूर होऊन सामाजिक बदलासाठी प्रेरणा मिळाली.